नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 1993च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी अबू सालेमसह 6 जण दोषी, विशेष टाडा न्यायालयाचा निर्णय. भाजपा अध्यक्ष अमित शहा 3 दिवसीय मुंबई भेटीवर, भाजपा नेते आणि पदाधिकाऱ्यांची घेणार भेट. राष्ट्रपती निवडणुकीच्या हालचालींना वेग, भाजपा समितीनं घेतली सोनिया गांधींची भेट. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात, आजपासून रोज सकाळी दरात होणार बदल. जीएसटीमुळे किमतीत होणारी घट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचे केंद्र सरकारचे बांधकाम व्यावसायिकांना आदेश. शेतीवर पूर्णपणे अवलंबून असणाऱ्यांनाच 10,000 रुपयांच्या प्रारंभिक कर्जमाफी योजनेचा फायदा देणारा शासन निर्णय जारी. आणि जनहित याचिकेचे प्रणेते माजी सरन्यायाधीश न्यायमूर्ती PN Bhagwati यांचं निधन. आणि आता सविस्तर वृत्त. मुंबईला हादरवून टाकणाऱ्या 1993च्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी विशेष टाडा न्यायालयानं आज अबू सालेमसह 6 जणांना दोषी जाहीर केलं. या दोषींना शिक्षा ठोठावण्यासाठी येत्या 19 जूनपासून या खटल्याची सुनावणी घेण्यात येणार आहे. अबू सालेम, मुस्तफा दोसा, फिरोज अब्दुल रशीद खान, ताहिर मर्चंट, करीम उल्ला शेख आणि रियाज सिद्दीकी हे 6 जण या प्रकरणी दोषी असल्याचं आज न्यायालयानं जाहीर केलं. तर अब्दुल कय्यूमला निर्दोष ठरवून वैयक्तिक जात मुचलक्यावर सुटका करण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले. या खटल्यातल्या पहिल्या प्रकरणाचा निकाल आधी लागला असून मुख्य आरोपी याकूब मेमनला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जुलै 2015ला फाशी देण्यात आली. या हल्ल्याचा सूत्रधार दाऊद इब्राहिम, मोहम्मद डोसा आणि टायगर मेमन हे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या निकालाबद्दल सरकारी वकील दीपक साळवे यांनी माहिती दिली.
मुंबई बॉम्बलास्ट 1993च्या केसमधल्या 7 पैकी 6 आरोपींना दोषी ठरवलेलं आहे आणि एका आरोपीला कय्यूमला सोडून दिलेलं आहे. बाकीचे 6 आरोपी जे आहेत त्यांना कन्व्हिक्शन झाले. त्याच्यापैकी 5 आरोपींना 120B खाली कन्व्हिक्शन आहे, ज्यांना मॅक्झिमम पनिशमेंट होऊ शकते. दुसरा एक 6वा आरोपी जो आहे त्याला त्या सेक्शन 3(3) खाली फक्त शिक्षा झाली.
देशव्यापी दौऱ्यावर असलेले भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आज सकाळी 3 दिवसांच्या भेटीसाठी मुंबई विमानतळावर पोहोचले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी शहा यांचं स्वागत केलं. त्यानंतर शहा यांनी शिवाजी पार्क इथं छत्रपती शिवाजी महाराज, डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यांना पुष्पांजली वाहिली. दादरमधल्या स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाला भेट देऊन त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना अभिवादन केलं. या भेटीदरम्यान भाजपाचे राज्यातले खासदार, आमदार, प्रदेश कार्यकारिणीचे पदाधिकारी तसंच स्थानिक पातळीवरील लोकप्रतिनिधींसोबत शहा बैठक घेणार आहेत. शहा सध्या देशातल्या विविध राज्यांच्या एकूण 110 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. त्याअंतर्गत शहा यांचा हा मुंबई दौरा आखण्यात आला आहे. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसंदर्भात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज सकाळी काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांची भेट घेतली. मात्र या भेटीत कोणत्याही नावाबाबत चर्चा झाली नाही, असं काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद यांनी बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. राष्ट्रपतीपदाचा उमेदवार निश्चित करण्यापूर्वी भाजपाची त्रिसदस्यीय समिती आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांनाही भेटणार आहे. राजनाथ सिंग, व्यंकय्या नायडू यांच्यासह अरुण जेटली यांचाही या समितीत समावेश आहे. व्यंकय्या नायडू यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि तेलुगू देसम पार्टीचे अध्यक्ष चंद्राबाबू नायडू यांच्याशी चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयाला तेलुगू देसमचा पाठिंबा राहील, असं चंद्राबाबू नायडू यांनी सांगितलं. दरम्यान सरसंघचालक मोहन भागवत जर राष्ट्रपतीपदाचे उमेदवार नसतील तर हरित क्रांतीचे प्रणेते MS Swaminathan यांना उमेदवार म्हणून शिवसेनेनं पसंती जाहीर केली आहे. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी आतापर्यंत 7 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 28 जून आहे. 17 जुलैला मतदान होईल. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा कार्यकाळ 24 जुलैला समाप्त होत आहे. तेल कंपन्या आजपासून पेट्रोल आणि डिझेलच्या भावांचा दररोज फेरआढावा घेणार आहेत. त्यामुळे चालू बाजार स्थितीशी पेट्रोल डिझेलचे किरकोळ विक्रीचे दर सुसंगत राहतील. या पद्धतीमुळे व्यवस्थेत पारदर्शकता वाढेल. शिवाय तेल शुद्धीकरण प्रकल्पापासून पेट्रोल पंपांपर्यंत या उत्पादनांचा प्रवाह सुरळीत राहील. ग्राहकांना दरांची माहिती दररोज मिळावी यासाठी ते वृत्तपत्रांमधून प्रसिद्ध करणं, पेट्रोल पंपांवर भावफलक लावणं, SMS पाठवणं अशा उपाययोजनांसह सुयोग्य यंत्रणा उभारण्यासाठी सार्वजनिक क्षेत्रातल्या तेल कंपन्या पावलं उचलत आहेत. नवे दर मध्यरात्रीऐवजी सकाळी 6 वाजल्यापासून लागू करण्याच्या सरकारच्या निर्णयानंतर पेट्रोल पंपचालक संघटनेनं त्यांचा संप आधीच मागे घेतला आहे.
केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली येत्या रविवारी नवी दिल्लीत वस्तू सेवा कर परिषदेची 17वी बैठक होणार आहे. या बैठकीला विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे वित्तमंत्री उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत मागील म्हणजे 16व्या बैठकीतल्या निर्णयाबाबत शिक्कामोर्तब होणार आहे. वस्तू आणि सेवा कर कायदा लागू होण्यापूर्वी सर्व थकबाकी चुकती करण्याची ग्राहकांना सक्ती करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा केंद्र सरकारनं दिला आहे. येत्या 1 जुलैपासून लागू होणाऱ्या जीएसटी प्रणालीमुळे कर कमी होणार असून किमती कमी होण्याचे फायदे ग्राहकांपर्यंत पोहोचले पाहिजेत असं सरकारनं म्हटलं आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयानं काल प्रसिद्ध केलेल्या पत्रकात ही भूमिका मांडण्यात आली आहे. अशा प्रकारे ग्राहकांवर जास्त खर्चाचा भुर्दंड लादणाऱ्यांवर जीएसटी कायद्याच्या 171व्या कलमाअंतर्गत नफेखोरीबद्दल कारवाई करण्यात येणार आहे. सदनिका आरक्षित करून थोडे पैसे भरलेल्या लोकांनी 1 जुलैपूर्वी संपूर्ण पैसे भरले नाहीत तर अधिकच्या करभरण्याला सामोरं जावं अशी सक्ती बांधकाम व्यावसायिकांकडून होत असल्याच्या तक्रारी कर विभागाकडे आल्याच्या पार्श्वभूमीवर हे निर्देश काढण्यात आले आहेत. राज्य सरकारच्या 10,000 रुपयांच्या प्रारंभिक कर्जमाफी योजनेचा फायदा केवळ शेतीवर अवलंबून असणाऱ्यांनाच मिळणार आहे. शेतजमीन असली तरी इतर उद्योगातून उत्पन्न मिळवणाऱ्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही असं राज्य सरकारतर्फे 14 जूनला काढण्यात आलेल्या शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलं आहे. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी वृत्तसंस्थेशी बोलताना ही माहिती दिली. ग्रामीण आणि निमशहरी भागातले अनेक शिक्षक, प्राध्यापक, दुकानदार आणि सेवा पुरवठादार शेती व्यतिरिक्त इतर व्यवसाय करत असले तरी पीक कर्जाचा फायदा घेतात. हे थांबवण्यासाठी प्रथमच अशा प्रकारचा शासन निर्णय काढल्याचं देशमुख यांनी सांगितलं. स्थानिक पातळीवरील आणि सरकारी अनुदानित शाळांतल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र दुकानं आणि आस्थापना कायदा 1948 खाली नोंदणी केलेल्यांना देखील वगळण्यात आल्याचं शासन निर्णयात म्हटलं आहे. पंचायत पातळीपासून ते केंद्रीय पातळीपर्यंतच्या आजी माजी लोकप्रतिनिधींना देखील या योजनेतून वगळल्याचं शासन परिपत्रकात स्पष्ट केलं आहे. सोलापूर इथं आज श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं ऊस उत्पादन कसं वाढेल या विषयावर शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. मेळाव्याचं उद्घाटन कारखान्याचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी केलं. एकरी 100 टन ऊस उत्पादन करणारे शेतकरी संजीव माने यांनी ऊस शेतीतल्या नियोजनाबाबत मार्गदर्शन केलं. जास्त पाणी लागणारं, दुष्काळाला कारणीभूत असणारं पीक म्हणून ऊस शेतीबाबत अलीकडे ओरड सुरू आहे. मात्र ऊस शेतीत ठिबक सिंचनाचा वापर महत्त्वाचा आहे. माती परीक्षण, उत्तम बियाण्याची निवड, खतांचं योग्य प्रमाण आणि 2 पिकातलं अंतर यामध्ये ऊसाचं एकरी 100 टन उत्पादन शक्य आहे असं ते म्हणाले. केवळ पाणी नाही तर शेतातल्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास आणि नियोजन महत्त्वाचं आहे असं माने यांनी सांगितलं.
केंद्र सरकारच्या त्रिवर्षपूर्तीनिमित्त केंद्रीय माहिती प्रसारण मंत्रालयाच्या क्षेत्रीय प्रचार संचालनालयाच्या वतीनं देशभरात विविध योजनांविषयी विशेष जनजागृती प्रचार अभियान राबवण्यात येत आहे. सांगलीत भरवण्यात आलेल्या प्रदर्शनाचं उद्घाटन खासदार संजय पाटील यांच्या हस्ते काल झालं. उज्ज्वला, जनधन, मुद्रा तसंच कृषी विम्यासारख्या योजनांचा जनतेनं फायदा घ्यावा असं आवाहन यावेळी पाटील यांनी केलं. येत्या 17 जूनपर्यंत हे प्रदर्शन सर्वसामान्यांसाठी खुलं आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या नरसी नामदेव या संत नामदेवांच्या जन्मगावाहून नामदेव महाराजांच्या पालखीनं आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरकडे प्रस्थान केलं. पालखीचं पहिलं रिंगण हिंगोलीतल्या रामलीला मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडलं. मानाच्या अश्वानं पहिले 5 रिंगण मारले. दिंडीत सहभागी वारकऱ्यांनीही रिंगण घातलं. मराठवाड्यातली मानाची पालखी असणाऱ्या या पालखीचं यंदाचं 22वं वर्ष आहे. देहू इथून संत तुकाराम महाराजांची पालखी आज पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी उद्या आळंदी इथून प्रस्थान करणार आहे. दोन्ही पालख्या रविवारी पुण्यात मुक्कामासाठी दाखल होतील. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या 16व्या नवरत्न पुरस्कारांचं काल मुंबईत एका रंगतदार सोहळ्यात वितरण झालं. विविध क्षेत्रात अविरत कार्य करणाऱ्या व्यक्तींना सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील, अणुशास्त्रज्ञ डॉ. अनिल काकोडकर, मुंबई दूरदर्शनचे उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर आणि विविध क्षेत्रातल्या दिग्गजांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. रमेश पानसे यांना शिक्षणरत्न पुरस्कार, बेबीताई गायकवाड यांना रत्न शारदा, ज्येष्ठ अभिनेत्री आशालता वाघबावकर यांना नाट्यरत्न पुरस्कार, पॉप्युलर प्रकाशन संस्थेचे संचालक रामदास भटकळ यांना साहित्यरत्न, तर ॲग्रोवन कृषी वृत्तपत्राचे संपादक आदिनाथ चव्हाण यांना रत्नदर्पण देऊन गौरवण्यात आलं. 1992 साली भारतात पहिल्यांदा थोरॅस्कोपिक सर्जरीचं तंत्र विकसित करणारे डॉ. HS Bhanushali यांना सेवारत्न, चित्रकार सुहास बहुलकर यांना कलारत्न, आरती अंकलीकर टिकेकर यांना स्वररत्न, तर ज्येष्ठ अभिनेते डॉ. मोहन आगाशे यांना चित्ररत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. अभिनेत्री आणि गायिका आर्या आंबेकरला गोदरेज फेस ऑफ the इयरनं गौरवण्यात आलं. विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी या सोहळ्याला हजेरी लावली. विविध नामवंत कलाकारांनी यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढवली.
तुझ जननी सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
माजी सरन्यायाधीश प्रफुल्लचंद्र नटवरलाल उर्फ PN Bhagwati यांचं काल नवी दिल्ली इथं निधन झालं. ते 95 वर्षांचे होते. जनहित याचिकेचे प्रणेते आणि भारतीय न्यायव्यवस्थेच्या सक्रियतेतले मुख्य शिलेदार म्हणून न्यायमूर्ती भगवती यांच्याकडे पाहिलं जातं. पद्मविभूषण सन्मानानं गौरवण्यात आलेले न्यायमूर्ती भगवती यांनी 1985 ते 1986 या काळात सरन्यायाधीश म्हणून काम पाहिलं. भगवती यांनी स्वातंत्र्य चळवळीतही सक्रिय सहभाग घेतला. 1942 मध्ये तुरुंगवासही त्यांनी भोगला होता. 4 महिने भूमिगत राहून त्यांनी स्वातंत्र्य लढ्याचं काम केलं होतं. त्यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवरांनी दुःख व्यक्त केलं आहे. मलखांबचे आद्यजनक बाळभट दादा देवधर यांनी निजामाच्या गुलाब अली या पहिलवानाला कुस्तीत हरवलं. त्या विजयाच्या निमित्तानं 15 जूनला मलखांब दिन साजरा केला जातो. धुळ्यात लक्ष स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे मलखांब खेळाडू कार्यशाळेचा शुभारंभ काल प्राचार्य रवींद्र निकम यांच्या हस्ते झाला. यावेळी दोरीवरच्या मलखांबाचं प्रात्यक्षिक विद्यार्थिनींनी करून दाखवलं. जिल्ह्यातल्या राष्ट्रीय पदक मिळवलेल्या 25 खेळाडूंचा सत्कार यावेळी करण्यात आला.
बॅडमिंटनपटू HS प्रणयनं मलेशियाच्या ली चोंगवेईला सरळ गेममध्ये पराभूत करत Indonesia super series premier badminton स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. किदंबी श्रीकांतनं चतुर्थ मानांकित डेन्मार्कच्या यान ओ योर्गेसनचा 21-10, 21-18 असा पराभव करून उपांत्यपूर्व फेरी गाठली. महिला गटात भारताच्या सायना नेहवाल आणि PV सिंधूला पराभवाचा धक्का बसला आणि त्यांचं स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं. हॉकी वर्ल्ड लीग स्पर्धेच्या उपांत्य फेरीत काल भारतानं स्कॉटलंडचा 4-1 असा दणदणीत पराभव केला. स्कॉटलंडनं सामन्याच्या सुरुवातीला गोल केला. सामन्याच्या उत्तरार्धात रमणदीप सिंग यानं 2 तर आकाशदीप सिंग आणि हरमनप्रीत सिंग यांनी प्रत्येकी 1 गोल केला आणि विजय मिळवला. नागपूरमध्ये पावसाच्या आगमनानंतर जिल्ह्यातले शेतकरी पेरणीच्या तयारीला लागले आहेत. तुरीला भाव न मिळाल्यामुळे यंदा शेतकऱ्यांचा कल कापूस लागवडीकडे दिसतो आहे. पेरणी तोंडावर मिळालेला 10,000 रुपयांचा मदतीचा हप्ता शेतकऱ्यांना बियाण्यांच्या खरेदीसाठी फायद्याचा ठरतो आहे. दुसराही हप्ता लवकर मिळाला तर शेतीच्या कामासाठी खोळंबून राहावं लागणार नाही, असं मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलं. यावर्षी शेतमालाला भाव मिळाला नाही, त्यामुळे बियाणं आणि खतांचे भावही पडले असल्याचं मत व्यापाऱ्यांनी व्यक्त केलं.
7% तुरीचे भाव घसरले, त्याच्यामुळे शेतकरी नाराजीत झाला, त्याच्यामुळे तुरी लावणार नाही आहे, त्याच्यामुळे तुरीचे पीक पूर्णपणे कमी होणार आहे. कोणत्याही डाळीचे जे पीक आहे ते पूर्णपणे कमी होणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी यावर्षी कपाशीकडे आणि जे बाकी इतर जे पीक आहे, पोपट आहे, झेंडू आहे, हे जे इतर पीक आहे त्याच्याकडे वळ. 10,000चा तर फायदा काहीच होणार नाही, कारण की सांगू सर तुम्हाला, कारण की 10,000 रुपये हे आजच शेतकऱ्यांना नपूर आहे. नांगरणी वखरणी याच्यातच 10,000 रुपये शेतकऱ्याचे खर्च होणार आहे. या सरकारने जर याच्यात 50,000 रुपये जर दिली पहिली इन्स्टॉलमेंट तर शेतकरी संतुष्ट राहू शकेल, त्याच्यानंतर संतुष्ट राहू शकत नाही.
आणि आता हवामान वृत्त. सांगली जिल्ह्यात पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. बुलडाणा, अकोला आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी काल रात्री पाऊस झाला, तर काही भागात ढगाळ वातावरण आहे. बीड जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाल्यानं नदी नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. नांदेड, परभणी, सोलापूर आणि जालन्यातही रात्री मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही पावसाच्या सरी बरसल्या. सिंधुदुर्गमध्ये रात्रीपासूनच पावसानं जोर धरला आहे. मालवणमध्ये आढारी इथं घरावर आंब्याचं झाड कोसळून मोठं नुकसान झालं आहे. नंदुरबारमध्ये गेल्या 3 दिवसांपासून पाऊस पडलेला नाही, तर हिंगोली, अकोला या ठिकाणी पावसाचं वृत्त आहे.
येत्या 36 तासात उत्तर कोकण, मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. 1993च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी अबू सालेमसह 6 जण दोषी, विशेष टाडा न्यायालयाचा निर्णय. भाजपा अध्यक्ष अमित शहा 3 दिवसीय मुंबई भेटीवर, भाजपा नेते आणि पदाधिकाऱ्यांची घेणार भेट. राष्ट्रपती निवडणुकीच्या हालचालींना वेग, भाजपा समितीनं घेतली सोनिया गांधींची भेट. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात, आजपासून रोज सकाळी दरात होणार बदल. जीएसटीमुळे किमतीत होणारी घट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचे केंद्र सरकारचे बांधकाम व्यावसायिकांना आदेश. शेतीवर पूर्णपणे अवलंबून असणाऱ्यांनाच 10,000 रुपयांच्या प्रारंभिक कर्जमाफी योजनेचा फायदा देणारा शासन निर्णय जारी. आणि जनहित याचिकेचे प्रणेते माजी सरन्यायाधीश न्यायमूर्ती PN Bhagwati यांचं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.